हॅलो, कुठे आहेत तुम्ही? आत्ताच्या आत्ता घरी या लवकर. ते पण
ए आलो आलो, ठेव. अगं शेजारी जाऊन बसलो होतो तवर घेतले तर फोन करून बोलून घेते या.
शेजारी काय काम होतं शेजारी?
अगं असतं त्यात.
बरं ते सगळं जाऊ द्या. पंचवीस गेलं, सव्वीस लागलं, काय आहे का तुमचा आता पत्ता? हा,
पंचवीस गेलं, सव्वीस कुणा लागलं?
दोन हजार सव्वीस नवीन वर्ष लागलंय.
हा सव्वीस लागलं वय. बर बर आता हा
ते मला जाऊ द्या. मला कुठं तुम्ही शॉपिंगला नेलंय, नवीन वर्षाचं काही गिफ्ट दिलंय, कुठं हॉटेलला जेवायला नेलंय का? गळ्यातलं काय सोन्याचं बिण्याचं केलं? हे नकली किती वर्ष घालू मी असंच? ती माहिती का शेजारची शिकली, तिच्या नवऱ्याने एवढं मोठं गळ्यातलं सोन्याचं केलं, सोन्याचं.
हा माहिती.
तुम्ही मला चांदीची अंगठी सुद्धा नाही दिली. हा,
अगं तिचं नवरा आयटीत कामाला आहे, मी शर्डा माग कामाला आहे. एवढं तुला कळत नाही का? तुझ्या खर्चा माग तर मी सगळी निमी शर्ट ऐकली. हा
त्यांनाच लागतं दिवसभर खायला, तेच खातात. मी वाळून चालली पार, मला खायला देत नाही.
मला खा मग खायला
तेच राहिलंय आता, तुम्हालाच खायचं बाकी राहिलंय.
न मग
मला काय मला काय सांगू नका. एक तर मला शॉपिंगला न्या, नाहीतर मी चालले घर सोडून.
पैसे नाहीत माझ्याकडं.
अहो तुमचं दरवेळेच हेच आहे. मला काय घ्यायला म्हणलं की पैसे नाही, हे नाही, ते नाही. आईला नाही, त्या तुमच्या बहिणीला सगळं पुरवता तिकडं.
काय पुरवतो? आतमध्ये चडी घातली नाही कितीतरी दिवस झाला गारट्यामुळे. पै पैसे नाही म्हणून कपडे घेणार मी माझे मला, आणि तुम्हाला म्हणते वय हे नाही ते नाही. नाही पैसे नाहीत माझ्याकडं, काय करू मग?
तुम्हाला कोण म्हणलं चड्डी घालू नका म्हणून?
काय
हा,
नाही तर ते काय.
हे बघा, मला काय ऐकायचं नाही. बॅग माझी तयार आहे, घेऊन जाताय का नाही शॉपिंगला, नाहीतर मी निघाले.
अगं थांब बाया, काय तरी उगाच डोकं चालू दे मला. काय ह्या बायकोची.
काय झालं?
सरपंच आलाय, सरपंच. पैशाचा जुगाड करतो, थांब जरा. सरपंचाला घोडा लावायचा म्हणजे असंच काहीतरी. हे शाले, सरपंचाला हात मार चहा प्यायला. बोल बोल बोल.
ओ सरपंच, इकडे या.
चला चला लवकर. शेरडाच्या लेंड्या कधी कामाला यायच्या.
चहा पाणी काय?
बोला बोला बोल.
ओ या की सरपंच, बसा की, बसा की.
राम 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 सरपंच, राम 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 राम.
राम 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 राम.
काय म्हणता?
बसा
ब- बसा येते ना पण मुळ्यात. हा
अरे पांडा, काय सांगू तुला अवस्था का आलं या.
हा बसा बसा, एका एका अंगावर टेकून बसा.
बस, तुम्ही पण बसा की इकडं.
हा हाय हाय हाय.
अरे पण तरी पण बघावं लागतंय बाबा, त्या नळाला पाणी सुटले काय, गाव दौरा करावा लागतोय मला.
आ, काय सांगू सरपंच, सगळं नळ गंजून गेलं तुमच्या सा- सारख्या.
आ?
आ, तुमच्या घरात पण नळ आहे ना, गंजून गेलं ना सगळं.
हा हा.
जरा गाव दौरा मारून करत जा. मुळ्यात काय म्हणते?
अरे मुळ्यात लय दुखतंय, अरे चालाय सुद्धा याय नाही.
अरे अरे, अरे.
आणि त्या
पंधरा वर्ष झालं बघतोय तुम्हाला इलाज करताय, पण तुमच्या मुळ्याचा इलाज काय कोण करू शकत नाही वाटतं गड्या.
आला का डॉक्टर चांगला गाव नाही लाग, किती जणांना धावलं मी.
अं, काय हरकत नसेल तर मी एक तुम्हाला गोष्ट सांगू का?
काय?
म्हणजे माझ्याकडं मुळ्यादावरचा रामबाण उपाय आहे. तुमचं मुळ्याद असं बुडा सकट निघून गेलं पाहिजेत असं या.
काय सांगतोय?
होय, आता कसं आहे माहिती का, माझ्या एका मित्राला मुळ्यात बघा वीस वर्षाचं मुळ्यात होतं, त्याच्यासाठी मी गोळ्या आणल्यात इस्रायल वरून.
काय?
इस्रायल वरून कुठून?
इस्रायल वरून?
इस्रायल वरून खास गोळ्या आणल्या, पण तुमच्या खिशाला परवडायचं नाही.
बघ आता दिकीला का मी घेतो की.
हा, अहो दहा हजार रुपये लागतात त्याला.
दहा हजार?
हो, दहा हजार हा, दहा हजार रुपये लागतात.
हा
पण कसं आहे माहिती का सरपंच, माझ्या मित्रासाठी आणल्या, तुम्हाला नाही देऊ शकत, सॉरी.
लागा त्याला काहीतरी कारण सांग की दुसरं लागा.
अहो कसं सांगू सरपंच,
अरे दे लागा लागा मला चाला या नाही लागा.
दहा हजार द्यायची तुमची ताकद आहे का?
अरे देतो देतो, अरे तुला दहा हजार दे.
ताकद आहे का? हा द्या द्या.
अरे दे तुला.
मी मोजते का इकडं?
हा, हा, हे बायको माझं कारण औषध होय.
अरे दे की औषध दे की लागा.
हा औषध देतो की. अ, स्टीलच्या बाटलीचं कवर. एक मिनिट हा. हे झाकण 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 जरा
ए शालू बाय नीट मोजून घे.
हो हाय हाय.
आ हे झाकण कसं पॅक लावावं लागतं, ह्याला जास्त हवा खेळणं फुगती गोळी फुगती.
हा
हे बघा, हे आहे ते औषध, म्हणजे ह्याच्यामध्ये थोड्याच गोळ्या आहेत, मोजक्या गोळ्या, पण रामबाण उपाय. तुमचं मुळ्यात मुळा सकट उपटून टाकणार, कायमच घालून टाकणार, पिढा आडा नष्ट करून टाकणार.
बघ.
टेन्शन घेऊ नका तुम्ही. हा, लय जास्त वेळ उघडं ठेवू नका. हा हम्म.
ए
हा
काय नाही
ते बाबा बोकडाची लेंडी. हा, ब- बोकुड बोकुड वनस्पती.
आ आ
इस्रायल मध्ये एक नवीन झाड तयार झाले, बोकुड वनस्पती. हा, त्याच्यापासून ही लेंड्यासारखी गोळी तयार होते, कुठे भेटत नाही भारतात.
आ
हिला साधा ना कदा बर्फात ठेवावं लागतं, म्हणून मी बाटलीत ठेवले बुच लावून. ओके,
बरं ही खायची का ठेवायची?
ठेवा. अहो, कुठं ठेवता, ठेवायची नसते ते, तू दाता तोंडात नाही.
म्हणजे तो तोंडात रे,
तुम्ही ह्याला झोपल्यानंतर एक घ्यायची आणि उठायच्या आधी सकाळी एक घ्यायची, म्हणजे दोन टाइम घ्यायचे. आठ दिवसात तुमचं मुळ्यात गाय बघा, शेरडीन सुद्धा कौल दिला.
म्हणजे सकाळी उठायच्या आधी घ्यायची,
उठायच्या आधी संध्याकाळी झोपल्यानंतर गाढ झोपेत. हा, अहो शंभर टक्के विश्वास नसेल दहा हजार देऊन टाक, देऊन टाक.
पण फरक पडेल ना? ए नाही नाही राहू दे राहू दे.
हा हा, मग <laughs> अहो न- विश्वास नाही का माझ्या?
नक्की ना?
ए दहा हजार देऊन टाक, देऊन टाक.
नाही नाही नाही
नाही ना, हा मित्राचं मी बघतो बंदोबस्त.
हो त्याला सांग काय.
हा
आणि पुढच्या बार ना अजून एक बाटली आण.
टेन्शन घेऊ नका. माझ्या इस्रायलला कोण जाण्याची हिंमत पण करत नाही. हा. अहो मला एक गोळ्याच नऊ हजार नऊशे नव्याण्णव ला पडल्या, तुम्हाला दहा हजार रुपया तुमच्यासाठी. असले जा जा सरपंच, तुम्ही गावचा एवढा विकास करता, एवढं तुम्ही गावच्यासाठी भलं करता, आमच्यासाठी घरापुढं नळ बसवला, पण त्या नळाला पाणीच पडत नाही हो.
अरे पांडा
सर पाण्याचं
तुझं लय उपकार होता का माझं मुळ्यात राहिले तर.
हा हा मागणं तुम्हाला उपकार, माझं पण तुम्हाला लय वाटेल. एक काम करा, तेवढं आमच्या नळाला पाणी सोडा.
बर बर.
गाव दौरा करायला असं धोतरा फिरत जाऊ नका.
अरे ह्या थंडीनं माझ्या नळाला पाणी आहे नाही, आणि तुझ्या नळाला कुठं सोडू? अरे घरच्या नळाला माझ्या.
ओ सरपंच, हा घरच्या घरच्या वय. बर बर बर, व्यवस्थित खावा गोळ्या.
हा. हो हो.
हा, कुणाला सांगू नका मी दिल्या आता, नाहीतर गाव माझ्या मागे लागायचं, गोळ्या घ्यायला लाईन लागायच्या.
नाही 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 नाही. ए, अरे नाही. कस काय गांडावला पांड्याला. हा? बरं झालं, मुळ्यात लय दुखते, फरक तरी पडेल. चल जातो आता.
कस काय गांडावला सरपंचाला.
बरं माझं जायचं काम काय होतं?
अगं ते काय होतं माहिती का, आपल्या बोकडाच्या लेंड्या होत्या.
शी.
ही नाही ई आता सरपंचाच्या म- हा चला, मी काय म्हणतो माहिती का तुला, आता शॉपिंग मध्ये तुला काय काय घ्यायचं?
साडी, ड्रेस, बांगड्या, गळ्यातलं, कानातलं, टिकली सगळं घ्यायचंय.
हा सगळे दहा हजारात भागल का? का सरपंचाच्या बायकोला गंडू?
हा.
तिला काय नाही, तिला शान नेऊन द्यायचं. तिला माझ्या आयुर्वेदिक पावडर आहे माझ्या, रातून दिवसाला तुझं डाग सगळं निघून. माझ्याकडे असली येडे लय असतात, अख्खं गाव येड आहे, मी पालतं करून टाकतो गाव. हे बघितलं का आपली शर्ट कधी कामाला यायची?
बरं चला आता.
एक तर मी माणूस असा गंडवला होता, म्हणलं सोन्याचा बोकाड आहे, म्हणलं तुझ्या शिर्डीला पाहिजे असेल तर घेऊन जा म्हणलं. मग त्याने पण नेलं ना, दहा हजार दिलं मला. हा बोकाड दुसऱ्या दिवशी घरी माझ्या आधी. <laughs> बर बर बर, चल शॉपिंगला. जास्त काय घेऊ नको, पिशवी आतमध्ये ठेवून. संध्याकाळचं घरी कोण नाही ना, घर लावून झोपू आपण दोघं. चल चल की. अगं बघ की काय थोबाड. हम्म पिशवी ठेवू ना घरात बाय, परत त्यातलं कोणी काय नेलं जंपर बिंपर तर तुला कळतं का काय? हा परत ती चार पैसे माया बोकांडी घालायचं. बावळ बाय कुठली. राम राम स- सरपंच गेले वाटते. हा गावचा विकास करतोय, माझ्या माझाच विकास. ए ग बाय चल ग ये. <laughs> हाड वट अरे हड.